अभी हमें परांगण में राजा बख्शा हनुमान मंदिर के परांगण में गाड़ी लगाना है और उसके बाद में हम दूसरे
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. युवामध्ये भरपूर उत्साह आहे. बावीस तारखेला अयोध्यामध्ये जो राम मंदिर याचा जो भव्य दिव्य जो रूपांतर जो तयार झालेला आहे, पाचशे वर्षानंतर प्रभू श्री रामचंद्रजी पुन्हा आपले गर्भगृह तिथं पुन्हा विराजमान होणार आहे. भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर महानगरद्वारे आम्ही गिट्टी खदान ते राजाबक्षा हनुमान मंदिर या परांगणमध्ये आम्ही सर्व इथं उपस्थित झालेले आहे. प्रत्येक राम भक्त आज आमच्यासोबत एक उत्साह घेऊन, एक ताकद घेऊन आज इथं आलेला आहे. त्याचबरोबर येत्या बावीस तारखेला सर्व आपल्या आपल्या वार्डात, प्रभागात, आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये, वस्तीमध्ये, मंदिरामध्ये एक अ, तयारी जो त्यानं ठरवलेली आहे ते तिथं पूर्ण करणार आहे. दिवाळी सारखा हे सण आम्ही येत्या बावीस तारखेला सर्व आपल्या आपल्या शक्तीनुसार ताकदीनं आम्ही अ, आपला हे सण साजरा करणार आहे.